आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
A T M कार्डची अदलाबदली करून वृद्धांची फसवणूक करणाऱ्या एकाला अटक. महाराष्ट्र व कर्नाटकात गुन्हे दाखल असणारा गुन्हेगार पोलिसांच्या ताब्यात. तासगाव शहरातील एस बी आय बँकेच्या ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी आलेल्या वयस्कर इसमाला बोलण्यात गुंतवून हातचलाखी करून ए टी एम कार्ड बदलून, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वयस्कर इसमास ए टी एम अदलाबदली करून फसवणूक करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपी अमोल भगवान शेंडे, वय पस्तीस, राहणार यादव वस्ती, काठी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तासगावमधून एस बी आय बँकेच्या ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी आलेल्या वयस्कर इसमास बोलण्यात गुंतवून हातचलाखी करून ए टी एम कार्ड बदलून सदर ए टी एम कार्डमधून तासगाव येथील I D I बँकेच्या ए टी एममधून पैसे काढले. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील मायणी गावातील वयस्कर इसमास ए टी एम अदलाबदली करून फसवणूक करून अमोल शेंडे यांनी फसवणूक केली होती. याबाबत तासगाव पोलीस ठाणे व वडूज जिल्हा सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. या दोन ठिकाणी फसवणूक करणारा रेकॉर्डवरील आरोपी हा सांगली येथील यशवंतनगर चौकात विना नंबर प्लेटवरून मोटरसायकलवरून आला असता त्याला पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. अमोल शेंडे याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात बेकायदेशीरपणे बंदूक बाळगणे, फसवणूक करणे, खुनाचे गुन्हे दाखल आहेत. तर नातेपुते जिल्हा सोलापूर या पोलीस ठाण्यात चारशे वीस कलमाखाली दाखल असलेल्या गुन्ह्यात हा आरोपी फरार होता, तो पोलिसांना मिळून आला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घोगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Lavate, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, Anil Kolekar, Sagar Tingre, Amar Narale, Daryappa Bandgar, Nagesh Kharat, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.